नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत अंबेजोगाई शहरामध्ये आणि ह्या ठिकाणी बोरवेलचे पॉईंट आहेत आणि ह्या ठिकाणी जवळपास आपले चार ते चार बोरवेल आहेत. ही जी बाउंड्री वगैरे मारलेली दिसायला लागली ह्याच्यामध्ये चार ते चार बोरवेल आहेत. तर बोरवेलच्या गाड्या पण आलेल्या आहेत ह्या ठिकाणी, तुम्ही बघू शकता हे बोरवेलच्या गाड्या पण आलेल्या आहेत आणि आपण जस्ट आता पोहोचलेलो आहोत त्या ठिकाणी. आपली जी आर वाॅटर डिटेक्टर मशीनच्या सहाय्यानं मदतीनं आपल्याला बोरचे पॉईंट पाहायचे आहेत. हे आमचे जुने एकदम बचपनचे दोस्त, जेणेकरून आम्ही सोबत पाण्याचे पॉईंट म्हणा, बांधकामचा व्यवसाय म्हणा सोबत केला होता, आमचे जुने एकदम जुने मित्र. आणि ह्या प्लॉटवर आम्हाला सध्या पाणी बघायचं आहे. जी आर वाॅटर डिटेक्टर, पिको डब्ल्यू टी, नारळ, कॉपर रॉड आणि पंचधातू. बघूत आता कुठल्या भागात पॉईंट निघतंय ते चेक करू. तर शेतकरी मित्रांनो, आपण ह्या जागेवर पूर्ण प्लॉट चेक केलेला आहे आणि जाणून आलं आम्हाला की हे आपण मशीन यूज केलेले आहे, P Q W T, copper rod, G R water detector, पंचधातू, एक चार ते पाच मेथड आपण यूज केलेले आहेत. आणि ह्या ठिकाणी आपल्याला असे प्रमाण पाण्याचं जाणून आलं की हे जे कॉर्नरचा प्लॉट आहे, एकदम कॉर्नरचा हा प्लॉट, ह्या प्लॉटचा सुरुवातीचा हे कॉर्नर, तर ह्या ठिकाणी पाण्याचा एकदम पाण्याचा सोर्स कमी आहे, जेणेकरून एकला सव्वा इंच पाणी लय झाले दीड इंचापर्यंत पाणी लागू शकते ह्या कॉर्नरला. तर दोन नंबरचा बोरवेल आहे त्या कॉर्नरला, जेणेकरून तिथं बोर फेल जरी म्हणून सोडून दिला तर कमीत कमी इथं तीन ते साडेतीन इंच पाणी त्या कॉर्नरला लागू शकतं, तीन ते साडेतीन इंच. आणि त्याच्यानंतर तीन नंबर बोरवेल त्या कॉर्नरला, एकदम शेडच्या कॉर्नरला, तर त्या ठिकाणी तिथं कमीत कमी तीन साडेतीन चार इंच पाणी लागू शकतंय. ह्या बॅक साईडला पाण्याचं प्रमाण जास्त आहे. ही जाळीचं जी जाळी दिसायला लागली पूर्ण जाळी, तर जाळीच्या कडेला पाण्याचा सोर्स जास्त आहे, जवळपास तीन तीन चार चार लेअर एकत्र आलेले आहेत आणि पाण्याचा सोर्स जास्त आहे, जेणेकरून तिथं तीन चार इंच पाणी लागू शकतंय. त्याच्यानंतर समोरच्या साईडला एक बोर आहे, जेणेकरून दोन इंचापर्यंत त्या ठिकाणी पाणी लागू शकते त्या समोरच्या कॉर्नरमध्ये. पण ह्या चार बोरवेलपैकी सगळ्यात कमी पाणी आहे ह्या कॉर्नरमध्ये, सगळ्यात पाणी कमी प्रमाण आहे ह्या ठिकाणी. बघू तर आज दिवसभरात गाडी लागन, रिझल्ट येईल, आपण शेअर करू. एकंदरीत बोरवेलची गाडी पण आलेली आहे, बघू आता. पण सगळ्याचे लेअर, सगळ्याचे टप्पे एकच आहेत. जवळपास ऐंशी ते नव्वद फुटाला सव्वाशे दीडशे आणि बोरवेलची खोली होणार आहे अडीचशे. अडीचशे बो फुटाच्या खाली कसलंही बोरवेल जाणार नाही, पण पाण्याचं प्रमाण मात्र चांगलं. कॉन्ट्रॅक्टर आहेत, एकदम जबरदस्त काम करणारे आहेत. अकबर भाई डेव्हलपर. ओके, हे बिल्डिंगची क्वालिटी बघा, एकदम सुंदर, एकदम छान. ओके.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतात आपण जे पाण्याचा अंदाज, पाण्याचं प्रमाण जे अनुमान लावला होता, अंदाज लावला होता, तर ह्या ठिकाणी आपले चार बोरवेल झालेले आहेत. हे चारीला चारी बोरवेल सक्सेस झालेले आहेत. आणि सांगितल्याप्रमाणे आपण हे चार बोरपैकी जे जाळीच्या कडेचं जे बोर सांगितले होते ते सगळ्यात जास्त पाणी ला-, लागलं ह्या बोरला, जेणेकरून पाच ते सहा इंच पाणी ह्याला असेल, एक अडी तीन साडेतीन इंचापर्यंत ह्याला असेल, त्याला जवळपास दोन अडीच इंच असेल एकदम कॉर्नरला, आणि ह्याला मात्र सगळ्यात कमी पाणी झालेलं आहे, लागलेलं आहे. आणि सगळ्यात जास्त पाण्याचं प्रमाण पाच ते सहा इंच ह्याला आहे. तर चारी पण बोर सक्सेस झालेले आहेत आणि बोरची खोली पण जास्त गेलेली नाही, की अडीचशे फुटापर्यंतच गेलेली आहेत. एकदम रिझल्ट मिळालेला आहे, चांगला मिळालेला आहे. ओके, हे जेणेकरून वाॅटर डिटेक्टर शंभर टक्के काम करतं, पण आपल्याला शंभर टक्के रिझल्ट समोरच्या व्यक्तीला, अ, सांगता येत नाही. नव्वद पंच्याण्णव टक्के आपण रिझल्ट देतो. ओके, चारी बोरवेल सक्सेस.